हो
ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष मनसे नेते श्री अविनाश जाधव यांचं आगमन होणार आहे, तरी तो रस्ता मोकळा करायचा आहे,
स्तवन आणि गण झाला. यानंतर म्हणजेच
कृपया सहकार्य करा.
गवळण. आता गवळण म्हटली की बघा सगळे हसायला लागले. नक्की तुमचं मनोरंजन करणार हा गोमणे बुवा. गेली बावीस वर्ष माझे मार्गदर्शक आंबेडकर बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कला जोपासण्याचा प्रयत्न करतोय. अनेक शाहीर यांच्याबरोबर बाऱ्या झाल्या, मला सुद्धा बऱ्याच जणांनी घासलं आणि मी सुद्धा बऱ्याच जणांना घासलंय.
आसनेकर आसनेकर आसनेकर
आणि म्हणून रसिक हो, या ठिकाणी आयरे बुवा ही आपली पहिलीच भेट आहे. बरेच योगायोग आले पण गाठभेट काय झाली नाही. आज बाकी गावला आहे आणि त्याचे साक्षीदार तुम्ही आहात. बघूया दूध का दूध पाणी का पाणी का होऊन जाऊ दे एकदा काय ते.
हॅलो, कृपया जे मध्ये प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती आहे, थोड्या वेळ थोड्याच वेळात मनसे नेते अविनाश जाधव यांचं आगमन होणार आहे, तरी तो रस्ता मोकळा करायचा आहे.
असू दे बुवा आमचा नवोदित आहे. एक चार वर्ष या क्षेत्रात येऊन बुवांना झाले. या ठिकाणी बुवा गवळणीला सुरुवात करतोय. बघा रसिक हो, संदर्भ काय जास्त सांगणार नाही, परंतु यशोदा मातेने या आमच्या कृष्णाचे खूप लाड केले. तिच्या तक्रारी अनेक या कृष्णाच्या यशोदेकडे गेल्या, परंतु ती आपल्या मुलाची गुणगान गायची, आपल्या मुलाचीच बाजू घ्यायची, म्हणजे तिने त्याचे जास्त लाड केले. आणि असाच काहीसा विषय या गवळणीच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. आ
मुकेशवर मध्येच रस्त्यात प्रेक्षक वर्ग उभा आहे, त्यांना कृपया विनंती आहे, पाठीमागे जागा आहे, पाठीमागे जाऊन उभे राहा, सगळ्यांना कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे,
अरे माठ फोडतो खोड्या करतो, अरे माठ फोडतो खोड्या करतो, हा काळ्या काही ऐकत नाही, आणि समजावून थकलो किती हा हा स्वतःला समजतो भाई.
कृपया रस्ता मोकळा ठेवा.
अरे किती खोड्या सांगू तुला, किती खोड्या सांगू तुला अग यशोदा माई, आणि तुझा नटखट कृष्ण बिघडला अग माते या लाडा पायी. या लाडाने याची वाट लावली ती कशी, ती या गवळणीतून ऐका. अरे हा दीड शाना, अरे हा दीड शाना घाली धिंगाणा, हा दीड शाना घाली धिंगाणा, अरे गोकुळी समजे स्वतःला भाई. हा दीड शाना हा घाली धिंगाणा, हा गोकुळी समजे स्वतःला भाई. अरे सुखान हा राहत नाही, सुखान हा राहत नाही, आणि बिघडला पोर हा लाडा पायी. सुखान हा राहत नाही, बिघडला पोर हा लाडा पायी.
सुखान राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी.
हे हा दीड शाना घाली धिंगाणा, हा दीड शाना घाली धिंगाणा, गोकुळी समजे स्वतःला भाई. हे सुखान हा राहत बिघडला पोरा लाडा पायी, सुखान हा राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी.
सुखान राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी. सुखान राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी.
पोर बिघडला लाडाने, घातलं गोकुळी थैमान त्याने.
विरार उपशहर अध्यक्ष संजय जाधव साहेब यांचं इथे आगमन झालंय. आम्ही विभागातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
किती समजवलं प्रेमाने, तरी करी स्वतःच्या मनाने.
करी करी स्वतःच्या मनाने, करी करी स्वतःच्या मनाने.
हे अडवी तो वाट फोडी तो माठ, अडवी तो वाट फोडी तो माठ, त्यात रागवली आमची मावसाबाई. सुखान हा राहत नाही, सुखान हा राहत नाही, बिघडला पोर हा लाडा पायी. सुखान हा राहत नाही, बिघडला पोर हा लाडा पायी.
सुखान राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी. सुखान राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी.
पेंड्या वाकड्या सुदाम्याला घेऊन फिरे यमुने तीराला.
घेऊन फिरे यमुने तीराला, घेऊन फिरे यमुने तीराला.
वस्त्र जपून ठेवी शेंड्याला, किती कारनामे सांगू तुला.
किती कारनामे सांगू तुला, किती कारनामे सांगू तुला.
हे ऐके ना मात तुझं सांगून जाते, हा ऐके ना मात तुझं सांगून जाते. तुझा पोरा झाला जडडोई, सुखान हा राहत नाही, सुखान हा राहत नाही, बिघडला पोर्या लाडा पायी. सुखान हा राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी.
सुखान राहत नाही बिघडला पोरा लाडा पायी, सुखान राहत नाही बिघडला पोरा लाडा पायी.
नंद राजाचा हा पोर किती सांगू ह्या तक्रार,
किती सांगू या तक्रार, किती सांगू त्या तक्रार.
इथं तिथं हा जाई भोर, झालं लाडा मुळच सार.
झालं लाडा मुळच सार, झालं लाडा मुळच सार.
हे गातो वसंत मांडी तो खंत, गातो वसंत मांडी तो खंत, हा प्रथमेश कानाला शरण जाई. अरे सुखान हा राहत नाही, सुखान हा राहत नाही, बिघडला पोर्या लाडा पायी. सुखान हा राहत नाही, बिघडला पोरा लाडा पायी.
सुखान राहत नाही बिघडला पोरा लाडा पायी, सुखान राहत नाही बिघडला पोरा लाडा पायी.
रसिक हो, या ठिकाणी स्तवन, गण आणि गवळण इथपर्यंत बारीचा कार्यक्रम झाला आहे. त्यानंतर प्रश्नपद गातोय.
रसिक हो, या ठिकाणी माझ्याच गावचे सुपुत्र दशरथ शेटे यांच्याकडून रोख रुपये एक हजार एक, तसेच माझे बंधू ऐश्वर्य गोमणे यांच्याकडून एक हजार एक आणि अनंत प्रभू यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक मंडळाला आलं आहे. त्यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
बघा रसिक हो, स्तवन गण आणि गौळण झाली. यानंतर म्हणजे shaktitura च्या नियमाप्रमाणे विचारण्यात येणारा प्रश्न लेखी स्वरूपात
या ठिकाणी आयुष गोमणे यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आले, त्यांचे आभार.
प्रतिस्पर्धी शाहीर आयरे बुवा
यांना लेखी स्वरूपात प्रश्न दिला आहे, परंतु त्यांना जो प्रश्न विचारला आपल्या सर्वांना नीट समजला पाहिजे आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतोय बुवा, लक्ष असू द्या. बौद्ध नामक ऋषींनी गुरु केले तर ते कोणते आणि किती, थोडक्यात प्रश्न आहे, याचं उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे गीताच्या माध्यमातून, कारण बारीला थोडासा उशीर झाला आहे, आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, थोडा फास्ट घेतो कार्यक्रम. लगेचच प्रश्नपत्राला सुरुवात करतो.
आ अरे काव्याच्या उजेडाचा लक प्रकाश होईल का? या काव्याच्या उजेडाचा लक प्रकाश होईल का? संकुचित वृत्तीत सांग तुझा, अरे सुकान बुवा विकास होईल का? अरे एक ना धड तुझ्या भाराभर चिंध्या, एक ना धड भाराभर चिंध्या, सांग खास काही होईल का? अन सामना माझ्याशी सांग तुझा, आज या ठिकाणी झकास होईल का?
बुवा प्रश्नपद गातोय, लक्ष असू द्या.
अरे सामना होऊन जाऊ दे ह्या विरार शहरी, आज सामना होऊन जाऊ दे ह्या विरार शहरी, खरा खुरा हा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथ आधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी.
खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी.
सामना होऊन जाऊ दे ह्या विरार शहरी, सामना होऊन जाऊ दे ह्या विरार शहरी.
खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी.
ज्ञानी म्हणतो बुवा मोठा, पण बुद्धीचा तू खोटा, ज्ञानाच्या गर्वाने त्या तुझा होईल सारा तोटा.
तुझा होईल सारा तोटा, तुझा होईल सारा तोटा,
ज्ञानी म्हणतो बुवा मोठा, पण बुद्धीचा तू खोटा, ज्ञानाच्या गर्वाने त्या तुझा होईल सारा तोटा.
तुझा होईल सारा तोटा, तुझा होईल सारा तोटा.
अरे हुरहुर मनाला का तू घेतो लावून सारी, हुरहुर मनाला का तू घेतो लावून सारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी.
खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी.
अरे बोध्या नामक ऋषी तो पडला होता फशी, गुरु कोणते आणि किती त्यांची नावे सांगा कशी.
हॅलो
त्यांची नावे सांगा कशी, त्यांची नावे सांगा कशी,
हॅलो हॅलो. आपले लाडके जिल्हाध्यक्ष मनसे नेते श्री अविनाशदादा जाधव यांचं इथं आगमन झालेलं आहे.
बोध्या नामक ऋषी तो पडला होता फशी, सांगा किती त्यांची नावे सांगा कशी.
मी त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
त्यांची नावे सांगा कशी, त्यांची नावे सांगा कशी.
वसई विरार शहराध्यक्ष प्रवीण भोईर सर आहेत.
वसंत बुवा सांगे आहे विषय भारी, वसंत बुवा सांगे आहे विषय भारी, खरा खुरा जबाब द्यावा तू ग्रंथाधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझ्या ग्रंथाधारी.
यांचं देखील आम्ही हार्दिक स्वागत करतो. रजन पाटील साहेब, रवींद्र मोरे साहेब, जयेंद्र पाटील साहेब, विनोद मोरे साहेब, भूपेंद्र पाटील साहेब या सर्वांचं इथे स्वागत आहे.
खरा खुरा जबाब द्यावा तुझा ग्रंथाधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझा ग्रंथाधारी.
सामना होऊन जाऊ दे या विरार शहरी, सामना होऊन जाऊ दे या विरार शहरी.
खरा खुरा जबाब द्यावा तुझा ग्रंथाधारी, खरा खुरा जबाब द्यावा तुझा ग्रंथाधारी.
या ठिकाणी साई माऊली गोविंदा पथक गणेश नगर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले. मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी जाधव साहेबांचं आगमन झालं आहे. टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करूया. साहेब, तुम्हाला शाहिरी सलाम करतो. आज योगायोग कसा आहे बघा, या आजच्या कार्यक्रमामध्ये हे माझं हे शेवटचं गीत आहे आणि ते खास साहेबांसाठी या ठिकाणी मी सादर करणार आहे. साहेबांचं जे कार्य चाललं आहे अविरत असं, आणि त्यांच्यावरती या छोट्याशा कलाकाराने हे गीत मी या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतोय.
हा हा बस बस, हा बस बस, असू दे, पायात राहू दे, राहू दे पायात.
एक तोडा होऊ द्या दादा, एक तोडा घ्या. कडक कडक लय तर बघा रसिको, योगायोग सुद्धा असाच आहे, कारण जे साहेबांसाठी आम्ही गीत या ठिकाणी मी तयार केलंय आणि बरोबर त्या टायमिंगला साहेबांची एंट्री आज या व्यासपीठावर, या रंगमंचावर झाली. योगायोग माझ्यासारख्या छोट्याशा कलाकाराचा आहे. सर्वांनी हे गीत रेकॉर्ड करा, उद्या घरोघरी हे गीत वाजलं पाहिजे. आ आ अरे पुन्हा एकदा, पुन्हा एकदा मराठी माणसाला, पुन्हा एकदा मराठी माणसाला सुखाचा दिवस धावणार आहे आणि इंजिन आघाडीच ते अरे पुन्हा जोशाने धावणार. अरे राजसाहेबांच्या तालमीत, या राजसाहेबांच्या तालमीत जाधव साहेब पुन्हा हा झेंडा रोवणार आहे. आणि विचार मनसेचा प्रत्येक सामान्य माणसाला आज भावणार आहे.
तर बघा रसिको, सगळ्यांनी रेकॉर्ड करा.
राजसाहेबांच्या तालमीत ठाणे पालघर जिल्ह्यात
राजसाहेबांच्या तालमीत ठाणे पालघर जिल्ह्यात अन अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात. अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात.
अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात. अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात.
राजसाहेबांच्या तालमीत ठाणे पालघर जिल्ह्यात, राजसाहेबांच्या तालमीत ठाणे पालघर जिल्ह्यात.
अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात. अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात.
मन मिळवू हा स्वभाव ठाणे जिल्ह्यात त्यांचंच नाव.
ठाणे जिल्ह्यात त्यांचंच नाव. ठाणे जिल्ह्यात त्यांचंच नाव.
पालघर जिल्ह्याची ओळखून देता घेतली साहेबांनी स्वतः धाव.
घेतली साहेबांनी स्वतः धाव. घेतली साहेबांनी स्वतः धाव.
पाहून मोर्चाची परिस्थिती उतरती ते रणात. पाहून मोर्चाची परिस्थिती उतरती ते रणात. अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात. अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात.
अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात. अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात.
राजे साहेबांचा हात डोक्यावर, भीती नव्हती ती बघा गुन्ह्याची.
भीती नव्हती ती बघा कुणाची. भीती नव्हती ती बघा कुणाची.
लढती सामान्य जनतेसाठी बाजू घेऊन हो ती सत्याची.
बाजू घेऊन हो ती सत्याची. बाजू घेऊन हो ती सत्याची.
शंभर केस घेऊन स्वतःवर राजा आहे हो जनात. शंभर केस घेऊन स्वतःवर राजा आहे हो रणात. अविनाश जाधव साहेब कर्त्यांच्या मनात. अविनाश जाधव साहेब तर त्यांच्या मनात
अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात, अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात.
राजसाहेबांच्या तालमीत आम्ही पालघर जिल्ह्यात, राजसाहेबांच्या तालमीत आम्ही पालघर जिल्ह्यात.
अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात, अविनाश जाधव साहेब कार्यकर्त्यांच्या मनात.
तर रसिक हो, या ठिकाणी माझ्या पहिल्या बारीचा कार्यक्रम संपवतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. साहेबांबरोबर आलेले सर्व सन्माननीय त्यांचे पदाधिकारी यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी पहिल्या बारीचा कार्यक्रम मी संपवतोय. सुकांत बुवा, तुम्हाला तुमच्या पुढच्या बारीसाठी शुभेच्छा देतो, परंतु जाता जाता एवढंच सांगतो की तुम्ही आज जे काही कार्यक्रम करताय आणि तुमच्या ज्या काय व्हिडिओ रेकॉर्ड झाले की समोरच्या शाहिराची लायकी काढणे, बुवा एका कार्यक्रमामध्ये म्हणतात की राजापूर तालुक्याचा मी सुपरस्टार शाहीर आहे. तर बुवा पहिल्या बारीमध्ये मला फक्त एवढंच सांगा की तुमची निवड कुठं झाली, तुम्ही सुपरस्टार शाहीर झालात हे मला कळलं पाहिजे, कारण मी सुद्धा त्या राजापूर तालुक्याचा एक छोटासा कलाकार आहे. आणि बुवा दुसरा एक तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे की राजापूर तालुक्याची औलाद काय असते ती दाखवतो. बुवा या औलाद वगैरे दाखवण्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्ती आहेत. तुम्ही या कलेमध्ये येऊन फक्त चार वर्ष झाले आहेत, तुम्ही नौके शाहीर आहात. याचे चुकीचे शब्द कुठेतरी बारीमध्ये वापरू नका, याची मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागेल. बघा रसिक हो, पहिल्या बारीचा कार्यक्रम या ठिकाणी संपवतोय. या गोगली बुवाची एक सवय आहे, नडला त्याला तोडला, भल्या भल्यांची वाट लावली आहे. कार्यक्रम चांगला केला तुमचा मान सन्मान ठेवीन, पण जर एवढं समजावून जर चुकीचं वर्तन किंवा चुकीचं काय या बारीमध्ये जर केला तर मनसे स्टाईलने खळखट्याक मात्र तुमचा नक्की करणार, सोडणार नाही मी. पुन्हा एकदा विनंती आहे माझी, मी जशी कला सादर केली आहे तशी कला फक्त सादर करा. या मी ह्याव करीन त्याव करीन जर काढला सोडणार नाही तुम्हाला. पुन्हा एकदा रसिको आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि मी माझ्या पहिल्या बारीचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.